तर पण दुसऱ्या बाजूला ज्या वेळेला आपण विवेक बिंद्रा यांचा व्हिडिओ बघतोय, म्हणजे त्यांनी सुद्धा एक मुलाखत दिली यूट्यूब चॅनलला एका, आणि त्या मुलाखतीमध्ये विवेक बिंद्रा जवळपास 1 तासाची मुलाखत आहे, आम्ही पूर्ण पाहिली. तर त्याच्यात विवेक बिंद्रांचं असं मत आहे की मी स्वतःहून सुरुवात केली नाही, म्हणजे जोपर्यंत सुरू होतं की network marketing, chain, fraud, scam, परंतु ज्या वेळेला संदीप माहेश्वरींनी पोस्ट लिहिली विवेक भाई विवेक म्हणून किंवा प्रिय विवेक असं म्हणून ज्या वेळेला पोस्ट लिहिली त्यावेळेला मी स्वतःहून त्यात ॲक्टिवेट झालो आणि मी माझी मतं मांडायला लागलो किंवा मी त्यांच्यावरती लिगल कारवाईच्या भूमिकेत गेलो, असं विवेक बिंद्रांचं मत आहे. आणि त्यानंतर मग संदीप माहेश्वरींनी पुन्हा एक व्हिडिओ केला आहे आणि त्यांनी एक्सपोज केलं एक प्रकारे Bada Business नावाची जी काही कन्सेप्ट आहे त्याच्यातून नेमकं काय होतं याच्यावरती. पण विवेक बिंद्रांचं याच्यावरचं मत सुद्धा मला सांगणं गरजेचं वाटतं, कारण आपण दोन्ही बाजू तितक्याच पडताळून पाहण्याचं काम एक जर्नलिस्ट म्हणून करतोय. तर विवेक बिंद्रांचं त्या मुलाखतीमध्ये स्पष्ट मत आहे की आम्ही कुठल्याही पद्धतीनं चेन मार्केटिंग करत नाहीये किंवा आम्ही कुठल्याही पद्धतीनं प्रोडक्ट याच्यावरून तुम्ही त्याला पोचवला, त्याच्यावरून त्याला पोचवलात म्हणजे चेन तयार होईल आणि तुमचं इन्कम वाढत जाईल, असाही आम्ही बिझनेस करत नाहीये. तर आम्ही एक प्रोडक्ट बनवलेला आहे, आम्ही बिझनेस मॉडेल बनवलेला आहे आणि तो बिझनेस मॉडेल जे की त्यांचे एकंदर तो कोर्स परचेस करणारे सगळे व्यक्ती असतील तर त्यांनी एकदा समजून घ्यायचा कोर्स, मग तो पहिला ते मनी बॅक गॅरंटी हा मुद्दा जो सातत्याने त्यांच्याकडे असतो. मनी बॅक गॅरंटी म्हणजे सुरुवातीला जे काही असतील 8 दिवसांचा तुम्ही कोर्स तो केल्यानंतर तुम्हाला योग्य वाटलं तर समोरून ऑफिसकडून कॉल येतो तुम्हाला आणि तो कॉल आल्यानंतर तुम्ही सांगू शकताय की तुम्ही सॅटिस्फाईड आहात का, तुम्हाला कोर्स आवडलेला आहे का, तुम्ही जबरदस्ती तर तिथे येत नाहीये ना. आणि ज्यावेळेला तुम्ही होकार देणार की हो हे सगळं मला मान्य आहे आणि त्यावेळेला मी कंटिन्यू करतोय, अशा वेळेला तो कंटिन्यू तुम्ही करू शकताय. परंतु जर समजा तुम्ही म्हटलात की नाही बाबा मला असंच कोणीतरी जबरदस्ती हा कोर्स घ्यायला लावलाय, तर आम्ही लगेच त्या मिनिटाला पैसे तुम्हाला परत देतो. तर हे कन्फ्युजन अनेकांचं होतंय. तर सगळ्यात मी हे क्लिअर करतो पहिला सुरुवातीला की त्यांनी जे चेन मार्केटिंग तयार केले, चेन म्हणू शकत नाही आपण, परंतु त्यांनी जे बिझनेस मॉडेल तयार केले, म्हणजे विवेक बिंद्रा साधारणतः 2013 साली यूट्यूबवर आले, त्यांचं कम्युनिकेशन स्किल चांगलं आहे, त्यामुळं ते लोकांना पहिल्यांदा मोटिवेट करत होते. पहिल्यांदा फ्रीमध्ये वेगवेगळे कोर्स असायचे बिझनेस संदर्भातले, बिझनेस मॉडेल संदर्भातले, आणि त्याच्यानंतर मग ज्यावेळेला पब्लिक वाढायला लागलं, फॉलोअर्स वाढायला लागले, जसे संदीप माहेश्वरींचे सुद्धा फॅन फॉलोईंग वाढली, त्यावेळेला त्यांनी कन्वर्ट झाले बिझनेसमध्ये आणि बिझनेस मॉडेल्स तयार करायला लागले. पण त्यांनी जे हे मॉडेल तयार केलेलं आहे, तर हे मॉडेल तयार करत असताना त्यांचं मत मी सांगतोय तुम्हाला, आणि त्याच्यानंतर मी माझं मत सुद्धा शेवटला ठेवणार आहेच की नेमकं त्यात चुका काय आहेत आणि मलाही काय चुकीचं वाटतंय. त्यांचं मत असं व्यक्तिशः येतंय की आम्ही जे बिझनेस मॉडेल बनवलंय ते स्वतः छातीठोकपणे सांगतात की आम्ही सांगितलेले जर तुम्ही स्टेप फॉलो केल्या 100 दिवसांचं जर तुम्ही कंटिन्युअसली तो आम्ही सांगितलेला क्रायटेरिया फॉलो करत राहिलात, दिवसातील 3.5 तास तुम्ही त्या स्ट्रक्चरमध्ये काम करत राहिलात तर तुम्हाला 10 लाख कमवण्यापासून कोणी रोखू शकत नाही. आणि जर तुम्ही कमवू शकला नाहीत तर 100व्या दिवशीसुद्धा माझ्याकडे या आणि तुम्ही दाखवा की तुम्ही प्रोसिजर फॉलो केली आहे आणि तुम्ही प्रोसिजर फॉलो केल्यानंतरही तुम्हाला 10 लाख रुपये मिळत नाही आहेत महिन्याला, तर तुमचे पैसे परत घेऊन जावा.
Bada Business कंपनीच्या आधी ग्लोबल अकॅडमी नावाची डॉक्टर विवेक बिंद्रांची कंपनी होती. पहा, कोणताही माणूस फक्त निगेटिव्ह पॉईंटमुळे मोठा होत नाही, त्यानं भरपूर पॉझिटिव्ह गोष्टी देखील केलेल्या असतात, त्यामुळंच तो माणूस मोठा होतो. आणि मग जास्त फेम मिळाल्यानंतर काही निगेटिव्ह गोष्टींच्यामुळं अक्षय सर त्यांना खूप निगेटिव्हिटीला सामोरं जावं लागतं. तर Bada Business कंपनीच्या आधी ग्लोबल अकॅडमी नावाची त्यांची कंपनी होती. ती कंपनी पण लहान नव्हती, कारण मारुती, अपोलो टायर्स यांसारख्या मोठ्या मोठ्या कंपनींना ते ॲडवाईस करायचे. त्यांना म्हणजे ज्या ज्या निर्णय घ्यायचे असतील कंपनीतले तर त्यांना ते समजवायचे की कसे घ्यायचे, काय घ्यायचे. तर एवढं मोठं त्यांचं आधी काम होतं. त्यानंतर त्यांनी Bada Business नावाची कंपनी एस्टॅब्लिश केली, जेणेकरून लहान लहान जे बिझनेस आहेत त्यांना ग्रो मिळावा, त्यांना माझ्याकडून काहीतरी शिकवता यावं. पण आता परिस्थिती जी झाली आहे यावरून असं तरी वाटत नाही भरपूर लोकांना की त्यांनी शिकवलं असेल चांगलं, नाही असं नाही.
तर याच्यावरती सुद्धा त्यांचं असं मत आहे. मी जसं मगाशी सांगितलं 100 दिवसाचं त्यांनी स्ट्रक्चर दिलं, त्याच्यात त्यांनी असं स्ट्रक्चर बनवलेलं आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं मी पुढं मत मानतोच, परंतु स्ट्रक्चर असं आहे की तुम्हाला सुरुवातीला ज्या वेळेला ते बिझनेस ट्रेनिंग दिलं जाईल, ते सुरुवातीचं 10 दिवसाचं, 15 दिवसाचं, 20 दिवसाचे जे काही असेल ते ट्रेनिंग दिलं जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला दिवसाला 3.5 तास वर्किंग करायचं आहे त्यांच्या वेबसाईटवरती. तिथून वर्किंग कसं दिसणार, तर तुम्ही जर समजा आता मला काम काय आहे, म्हणजे तुम्ही म्हणाल की काम काय आहे आणि प्रोडक्ट काय आहे, कारण दिसत तर काय नाही आहे, म्हणजे प्रोडक्ट देतोय किंवा काय, तर हा वस्तू काहीच नाही आहे, फक्त बिझनेसचं स्ट्रक्चर त्यांनी बनवलेलं आहे, एक मॉडेल बनवलेलं आहे आणि त्याच्यात बिझनेस कसा करायचा, बिझनेस कसा वाढवायचा, त्याची ग्रोथ कशी करायची, वेगवेगळ्या बिझनेसमॅनपर्यंत तुम्ही जायचं आणि त्यांना सेमिनारपर्यंत आणायचं.
एखादी वस्तू वगैरे काहीच असेल नाही.
जसं तुम्ही मगाशी म्हटलात की एवढ्या करोडो लोकांना त्यांनी एकत्रित केलं आणि त्याची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा नोंद झालेली आहे.
नोंद झाली.
त्यांनी एवढं एकत्रित आणलं कसं, तर ते बिझनेस मॉडेलच असं आहे की फक्त तुम्ही तिथं लोकांना घेऊन येणे. म्हणजे सर्वेसर तुम्ही जर त्याचा बिझनेस प्लॅन मॉडेल घेतला असाल आणि तुम्ही जर काम करत असाल बडा बिझनेसमध्ये, तर त्यावेळेला तुम्हाला फक्त काही करायचं नाही, दिवसातून 3.5 तास फोन करायचे आहेत आपल्या जवळच्या संपर्कातल्या माणसांना आणि तुम्हाला फक्त त्यांना त्या प्रोग्रामपर्यंत नेऊन ठेवायचं आहे किंवा त्या फ्री वेबिनारपर्यंत नेऊन ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर जे करायचं ते त्यांचे वरिष्ठ जे काही असतील, मग ते त्यांच्या मते बिलियनियर्स, तर त्याच्यावरती सुद्धा मी पुढे बोलणार आहे की खरंच बिलियनियर्स आहेत का, तर बिलियनियर्स जे असतील त्यांच्या मतानुसार ते समजवतील कसा बिझनेस स्ट्रक्चर असणार आहे, कसं मॉडेल असणार आहे आणि मग ते तुम्ही कसं घेतलं पाहिजे आणि त्याचा तुम्हाला कसा फायदा होईल. आणि मग ते जसे तुमच्याकडून वाढत जातील तसं तुम्हाला जसे इन्क्वायरीज तुमच्याकडून वाढत जातील तसे तुमचे पैसे चालू होतील. अशा पद्धतीचं त्यांचं बिझनेस स्ट्रक्चर आहे.